नमस्कार मित्रांनो, मी अक्षय, Yuva Shetkari या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत की तणनाशक जर आपण फवारत असाल तर कुठली काळजी घ्यायला पाहिजे आणि तणनाशक कसं एकत्र करून फवारायला पाहिजे जेणेकरून शंभर टक्के रिझल्ट आपल्याला आपल्या शेतामध्ये दिसून येईल. मित्रांनो, यामध्ये सगळ्यात पहिली काळजी घ्यायची आहे, जेव्हा आपण पंपाने फवारणी करतो, एका पंपामध्ये एक स्पेशल विशिष्ट औषध टाकतो, विशिष्ट हर्बिसाइड टाकतो, तेव्हा ते व्यवस्थित मिक्स होत नाही आणि त्याचा चांगला रिझल्ट आपल्याला भेटत नाही. म्हणून आपल्याला जर शंभर लिटर पाणी हवं असेल किंवा दोनशे लिटर पाणी हवं असेल तर तेवढं पूर्ण एकत्र करून जर तुम्ही फवारणी केली तर चांगला रिझल्ट आपल्याला बघायला भेटेल. यासाठी सगळ्यात पहिले जर दोनशे लिटर फवारणी घेत असेल तर दोनशे लिटर साठीची मी फवारणी सांगतो. दोनशे लिटरचं जे टीप असतं त्याच्यासाठी तुम्ही सर्वात पहिलं पाण्याचं पीएच कंट्रोल करणं खूप महत्वाचं आहे. पाण्याचा पीएच कंट्रोल करत असताना सगळ्यात महत्वाची गोष्ट यामध्ये पीएच कंट्रोलर वापरायचं आहे. जे काही पीएच कंट्रोलर आपल्याकडे अवेलेबल असेल त्याचा वापर तुम्ही यामध्ये करू शकता. मी रिकमेंड करेल सायट्रिक ऍसिडचा वापर यामध्ये करा आणि पाण्याचा कंट्रोल करा, जेणेकरून कमी खर्चात तुमचं चांगलं नियोजन होईल. दुसरी गोष्ट, एक चांगल्या कंपनीचं स्टिकर किंवा सेवर तुम्ही यामध्ये वापरा, जेणेकरून जे औषध तुम्ही फवारणार आहे थोडंफार रिमझिम पाऊस झाला किंवा बुरकं बारकं काही थोडंफार पाण्याचा फवारा जरी वरून तुमच्या पीक जे काही गवत असेल त्याच्यावरती झाला तरी तुम्हाला रिझल्ट भेटण्यामध्ये काही दिरंगाई होणार नाही आणि चांगला रिझल्ट त्वरित तुम्हाला भेटेल. मित्रांनो, एकत्र करत असताना सगळ्यात महत्वाची गोष्ट, ग्लायसोफेट एक्केचाळीस टक्के असणारं कुठल्याही कंपनीचं ज्याला आपण राऊंडअप बोलतो ते दोन लिटर एका टिपासाठी घ्यायचंय. याच्यामध्ये ग्लायसोफेट ऑफ साल्ट ज्याला आपण मीरा एकाहत्तर बोलतो ते एकाहत्तर टक्के ग्लायसोफेट ऑफ साल्ट असणारं एक किलो एका टिपासाठी घ्यायचंय. आणि त्याच्यानंतर एक खास रिकमेंडेशन मी देणार आहे, सुमिटोमो कंपनीचं भेटणारं सुमी मॅक्स, यामध्ये चार डब्बी तुम्हाला वापरायचे. दहा एम एल ची एक डब्बी येते, असे चार डब्या म्हणजे चाळीस एम एल ते तुम्हाला त्या एका टिपासाठी वापरायचं आहे. हे सर्व एकत्र करून एक फवारणी घ्या, चांगला रिझल्ट तुम्हाला तुमच्या जे गवत असेल, जे शेत असेल त्याच्यामध्ये या तणनाशकाचा भेटणार आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, फक्त दोन दिवस झाले याची फवारणी घेऊन आणि अतिशय उत्तम रिझल्ट याचा भेटलेला आहे. याच्यानंतर खूप कमी तण आपल्या शेतामध्ये आहे, अशा वेळेस आपण काय केलं पाहिजे, कारण खर्च आपल्याला नेहमी वाचवायचा असतो, कमी खर्चात शेती झाली तरच फायद्याची शेती होणार आहे. मग अशा वेळेस आपण काय करू शकतो, असं करत असताना मित्रांनो यामध्ये सर्वात पहिलं पीएच कंट्रोल करणं अतिशय गरजेचं आहे, कारण पाण्याचा पीएच कंट्रोल असला तरच रिझल्ट आपल्या ह्या तणनाशकाचा भेटणार आहे. मग अशा वेळेस सायट्रिक ऍसिड पन्नास ग्रॅम एका टिपासाठी वापरायचं आहे, सेवर पुन्हा पन्नास एम एल एका टिपासाठी वापरायचं आहे. हे करत असताना ग्लायसोफेट एक्केचाळीस टक्के असणारं ज्याला आपण राऊंडअप बोलतो ते राऊंडअप कुठल्याही कंपनीचं असो दोन लिटर तर एका टिपासाठी घेणंच आहे. त्याच्यानंतर जे ग्लायसोफेट ऑफ साल्ट आहे ते एके एकाहत्तर टक्के असतं, ते पाचशे ग्रॅम यामध्ये तुम्हाला घेणं. या सर्वांचा वापर करून याचा रिझल्ट तुम्ही बघू शकता. Stay tuned.